एम आय डी सी निवासीमध्ये तेहतीस झाडे धोकादायक, भविष्यात जिवितहानी होण्याची शक्यता. डोंबिवली एम आय डी सी निवासीमध्ये पाहणी केली असता अंदाजे तेहतीस झाडे धोकादायक, कमकुवत स्थितीत असल्याचे पाहण्यात आले आहे. त्यात गुलमोहर जातीची झाडे जास्त प्रमाणात आहेत. अनेक वेळा याबद्दल कल्याण डोंबिवली महानगरपालिका उद्यान विभागाला कळवूनही त्यावर म्हणावी तशी कारवाई होताना दिसत नाही. महापालिकेचे म्हणणे आहे की महावितरणाच्या उच्च दाबाच्या वाहिन्या जवळ असलेल्या फांद्या व झाडे आम्ही तोडू शकत नाही. त्या तोडण्यासाठी काही तास करिता शट डाऊन घेण्याकरता महावितरणला पत्र दिले आहे. एम आय डी सीमध्ये गेल्या तीन महिन्यात अनेकदा झाडे कोसळण्याच्या घटना घडल्या. तेवीस जानेवारी रोजी मयता हॉस्पिटलसमोर झाड कोसळून एका रिक्षा चालकाचा मृत्यू झाला, तर काल बुधवारी सायंकाळी कावेरी चौकजवळ गुलमोहरचे एक झाड चालत्या टेम्पोवर कोसळून टेम्पो चालक सुदैवाने बचावला होता. झाड कोसळून वाहने व इतर मालमत्तेचे पण नुकसान होत आहे. एम आय डी सीमध्ये प्रदूषणाची समस्या गंभीर असल्याने फार वर्षापूर्वी येथे सामाजिक संघटना व पर्यावरणप्रेमींनी झाडे लावली होती. मात्र आता निवासी भागातील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी या वाहतूक असलेल्या मुख्य रस्त्यावर काही ठिकाणी धोकादायक झाडे तिरपी होऊन वाहनांना अडसर ठरत आहेत. याच रस्त्यावरून शाळेच्या आणि के डी एम टी परिवहन बसेस व इतर अनेक वाहने जात येत असतात. याच रस्त्यावरील आर एल सत्त्याण्णव बंगल्यासमोर एक झाड तिरपे होऊन धोकादायक स्थितीत आहे. कधी या झाडाचा धक्का वाहनांना बसू शकतो व ते वाहनावर कोसळू शकते. या झाडावरती बाजूला विजेच्या उच्च दाबाच्या वाहिन्या असल्याने ते झाड कोसळण्यास मोठी दुर्घटना होऊ शकते. याबाबत विभागप्रमुख व पर्यावरणप्रेमी राजू नलावडे यांनी पत्रव्यवहार केला आहे. तर यावर आयुक्तांशी बोलले असता आयुक्तांनी सांगितले की लवकरच आपण या संबंधित विभागाशी चर्चा करून यावर तोडगा काढू. Bureau report, Dombivli fast.
झाले आणि त्याच्यात ती अजून दबली गेली. त्यांना असं बाहेर श्वास घ्यायला पण नाही जागा त्यांना मुळाला कोणाला. त्यामुळे ते कॉन्ट्रॅक्टरनी एक ती चूक केलेली होती आणि ती आता उन्हाळा, कडक उन्हाळा, त्यामुळे ते तापून त्याची झाडं ती आता खास करून गुलमोहराची झाडं उन्मळून पडत आहेत आणि ती अचानक पडल्यामुळे मागच्या महिन्यात एक रिक्षावाला मेला, आता मध्ये दोन तीन झाडं पडली. आज जे अपघात झाला तो सुदैवाने तो पण वाचला ड्रायव्हर टेम्पोचा. आणि शाळा नुकतीच सुटलेली होती तिथली समोरची ओंकार शाळा. त्यामुळे अशी धोकादायक झाड प्रश्नाचा जो प्रश्न ऐरणीवर आहे. आम्ही वारंवार पत्र देतोय केडीएमसीला, संबंधित डिपार्टमेंटला, पण ते येऊन पाहणी करतात पण त्याच्यावर ऍक्शन घेत नाही. ते कधी कधी एमएससीबी वर ढकलतात की ते वायर असल्यामुळे आम्ही तोडू शकत नाही, त्यांनी हाय टेन्शन बंद केली पाहिजे. एमएससीबी म्हणजे केडीएमसी कडे. अशा या दोघांच्या एकमेकाच्या या प्रशासनाच्या याच्यामुळे ना लोकांचा म्हणजे जीव जातो की नाही हा हे आम्हाला प्रश्न पडलाय. म्हणजे त्यामुळे हा प्रश्न ताबडतोब सोडवला पाहिजे, नाहीतर हे झाडं पडून अजूनही जीव जाऊ शकतील.
झाडं जे आहेत, झाडं तुटण्याचे प्रमाण वाढलेले आहेत एम आय डी सीमध्ये आणि अपघातही होत आहेत. मा गेल्या महिन्यामध्ये एक रिक्षा चालकाचा मृत्यू झाला, कालही झाड पडले. विविध ठिकाणी रस्त्यांचं काम चांगल्या पद्धतीने चाललं आहे, परंतु कुठेतरी अ, व, ज्या झाडाचं डि- वृक्ष डिपार्टमेंट आहे ते लक्ष देत नाही आणि असं नागरिकांची तक्रार आहे.
आपली तक्रारीची नोंद घेऊन कन्सर्न डिपार्टमेंटला अ, वेळोवेळी इन्स्ट्रक्शन्स दिले जातात. अ, निश्चितपणे आपण जे मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याच्या अनुषंगाने मी त्यांना इन्स्ट्रक्शन्स देते आणि ही कामे व्यवस्थितरित्या पूर्ण होतील याची खातरजमा करते.